नमो बुद्धाय. आज आपण एक अतिशय सुंदर आणि अंतर्मनाला स्पर्श करणारा बुद्धांचा उपदेश समजून घेणार आहोत. एक असा उपदेश जो आपलं जीवन बदलू शकतो. धम्मपदातील गाथा क्रमांक 16. पुण्यकर्म, कुशल कर्म, चांगले कर्म करणारा व्यक्ती प्रसन्न राहतो. गाथा क्रमांक 16 आहे, इध मोदति पेच्च मोदति, कतपुय्यो उभयत्थ मोदति, सो मोदति सो पमोदति, दिस्वा कम्म विसुद्धिमत्तनो. अशा प्रकारे ही गाथा आहे आणि ह्या गाथेचा अर्थ आहे, पुण्यकर्म करणारा कोणताही व्यक्ती ह्या लोकातही आणि परलोकातही, मृत्यूनंतरही आनंदात राहतो, सुखात राहतो. हे केवळ शब्द नाहीत, हे बुद्धांची अनुभूती आहे. चला तर मग या उपदेशाचा अर्थ, महत्त्व आणि त्यामागील कथा जाणून घेऊया. ह्या गाथामध्ये इद्ध मोदती हा शब्द उपयोगात आणलेला आहे. ह्याचा अर्थ आहे हा जन्मात मोदत राहतो, म्हणजे ह्या जन्मामध्ये मोदत म्हणजे आनंदी राहतो. जो कोणी व्यक्ती पुण्यकर्म करतो तो शांतपणे समाधानाने जगतो, अंतर्मनातून तो स्वच्छ असते. पेच्च मोदती म्हणजे मृत्यू झाल्यानंतर सुद्धा तो आनंदी असतो. मृत्यूनंतर त्याच्या पुण्यकर्माचे फळ त्याला मिळते, त्यांचा पुनर्जन्म शुभ होतो, उत्तम योनीत त्याचा जन्म होतो. सो मोदती सो पमुदती म्हणजे तो व्यक्ती आनंदित असतो. पुण्यकर्म करणारा व्यक्ती नेहमी आनंदित, सुखी असतो आणि अतिशय आनंदित असतो, कारण त्याने केलेल्या शुद्ध कर्मावर त्याला अभिमान वाटतो. दिठ्ठवा कम्म विशुद्धिमत्तनो म्हणजे आपण जी पुण्यकर्म करतो, जेव्हा आपण आपल्या पुण्यकर्मांना आठवतो, पाहतो आपण स्वतःला पुण्यकर्म करताना, तर ते पाहून आठवून आपण स्वतःच आत्मसमाधानाने भरून जातो. म्हणून प्रत्येक व्यक्तीने आपल्या जीवनामध्ये पाप कर्म न करता कुशल कर्म, पुण्यकर्म करण्यावर भर दिला पाहिजे. तर आता प्रश्न हा उत्पन्न झाला की पुण्यकर्म करायचा आहे, तर पुण्यकर्म करणे म्हणजे बहुतेक लोकांना वाटतं की फक्त दान देणे. तर पुण्यकर्म करणं म्हणजे फक्त दान देणं नव्हे, तर कुठल्याही प्रकारचं हितकारक, करुणामय, शुद्ध आणि लोभशून्य कर्म करणे. स्वतःसाठी हितकारक असेल, इतरांसाठी हितकारक असेल, करुणामय कर्म, शुद्ध कर्म जे जे केल्याने आपल्याला पश्चाताप नाही होणार आणि तो कर्म करून आपल्याला समाधान वाटेल आणि असं कर्म की ज्याच्यामध्ये आपला लोभ शून्य असेल, अजिबातही आपला स्वतःचा स्वार्थ त्याच्यामध्ये नसणार, तर असे कर्म जरी आपण करू तर ह्याच्यामुळे सुद्धा आपण पुण्य अर्जित करू शकतो. जसं आपल्याजवळ आहे तर आपण दुसऱ्यांना मदत करू शकतो, पण एखाद्याजवळ जर पैसेच नाही आहेत तर तो आर्थिकरित्या कसं कुणाला मदत करेल, करू शकतो का? नाही. तर त्याच्याकडे जर नॉलेज असेल, तो हुशार असेल अभ्यासामध्ये, तर त्यांनी काय करायला पाहिजे? बाकीच्या लोकांना फ्रीमध्ये शिकवायला पाहिजे. धम्म वाचता आलं पाहिजे त्याला, धम्म वाचून शिकून दुसऱ्यांना सांगता आलं पाहिजे. हे सुद्धा खूप मोठं पुण्यकर्म आहे. तर अशा प्रकारचेच लोभशून्य पुण्यकर्म माणसाने जर केले तर ह्या लोकातही माणूस आनंदी सुखी राहतो आणि त्याचबरोबर मृत्यूनंतर सुद्धा इहलोकातही आणि परलोकातही, मृत्यूनंतर परलोकातही तो सुखी, आनंदी, समाधानी राहतो. तर आता आपण बघूयात, जेव्हा भगवान बुद्ध श्रावस्तीमध्ये विहार करत होते, राहत होते, तेव्हा श्रावस्तीमधलाच एक गृहस्थ आणि त्याने जो पुण्यकर्म केला आणि त्याच्या पुण्यकर्माचा परिणाम त्याला कशा प्रकारे मिळाला, हे आता आपण एक छोट्याशा कथाद्वारे बघूयात. श्रावस्तीमध्ये एक धर्मशील गृहस्थ राहत होता. धर्माप्रती जागरूक आणि धर्माला मानणारा एक गृहस्थ राहत होता. त्याने आपल्या आयुष्यात अनेक पुण्यकर्मे केली होती. आपल्या आयुष्यामध्ये तो अनेक पुण्यकर्मे केली होती त्यांनी आणि तो रोज पुण्यकर्म करतच होता. दान, शील, उपासना, भिक्षूंची सेवा, प्राणीमात्रांवर दया अशा प्रकारे त्याने आपल्या संपूर्ण जीवनामध्ये खूप पुण्यकर्म केली. तो नेहमी म्हणायचा, मी काही मोठं केलं नाही. तो एवढं करून सुद्धा तो नेहमी काय म्हणायचं, मी काही मोठं केलं नसेल, पण जेवढं शक्य आहे तेवढं मी चांगलं करतो. बुद्धांना प्रश्न करतो की भंते, आपण पुण्यकर्म करतो तर त्या पुण्याचं खरं फळ काय असतं? बुद्धांनी हास्यस्मित केलं आणि त्याला हीच गाथा त्यावेळी सांगितली. इध मोदती पेच्च मोदती. तो गृहस्थ अंतर्मुख झाला. ही गाथा बुद्धांनी त्याला समजावून सांगितली की जो व्यक्ती पुण्यकर्म करतो तो आनंदित राहतो, नेहमी सुखी राहतो, आनंदित राहतो ह्या जन्मातही आणि याच्या नंतरही, तो मृत्यूनंतरही त्याचा कुठेही जन्म झाला तरी तो सुखी, समाधानी आणि आनंदित राहतो. तो गृहस्थ म्हणाला, माझ्या मनात आता कुठल्याही गोष्टीची भय नाही, भीती नाही, कारण मी पवित्र कर्म केलेलं आहे.
आपण कोणते कर्म करतो, कशा प्रकारे कर्म करतो, हे फक्त आपल्याला माहिती असतं. आपण लोकांना कितीही चांगले कर्म दाखवत असणार, पण आपल्या मनात माहिती असते, आपल्या अंतर्मनाला, आपल्या स्वतःला माहिती असते की आपण कोणते कर्म करत आहोत आणि चांगले कर्म करत आहोत की वाईट कर्म करत आहोत. तर तो उपासक म्हणतो, माझ्या मनात आता कुठल्याही गोष्टीची भीती नाही, कारण मी आतापर्यंत पवित्र कर्म केले आहेत. मला कुठल्याही गोष्टीचं खंत नाही, कारण मी कुणालाही दुःख दिलं नाही. अशा पुण्यकर्मामुळे तो गृहस्थ या जन्मातही शांत आणि आनंदित होता आणि मृत्यूनंतर उत्तर गतीला गेला. अशा प्रकारे या जन्मात तर तो आनंदी आणि शांत सुखी होता, मृत्यू झाल्यानंतर सुद्धा तो उत्तम गतीला गेला. या उपदेशातून शिकण्यासारख्या गोष्टी काय वाटतात? तर सर्वात आधी पुण्य म्हणजे काय? पुण्य म्हणजे दया, शांती, संयम, सत्य बोलणं, लोभ क्रोध दूर करणं आणि इतरांचा भलं करणं. केवळ मंदिरात फुलं वाहणे नव्हे, तर रोजच्या जीवनात प्रेमभाव दाखवणं. तर ह्याला सुद्धा काय म्हणतात? पुण्य. दुसरी शिकण्यासारखी गोष्ट आहे, पुण्य करणारा माणूस दुःखातून बाहेर येतो, त्याला अपराधी भावना सतावत नाही, त्याचा आत्मविश्वास वाढतो आणि मृत्यूचं भय कमी होतं. त्याला मृत्यूची भीती वाटत नाही, तर मृत्यूचे भय कमी कमी होत जातं. तिसरी गोष्ट आहे, आपल्या कर्मावर समाधान मिळतं. हाच खरा आनंद आहे. तो जोही कर्म करतो, जोही कार्य करतो, त्या कार्यामध्ये त्याला समाधान वाटतं आणि हाच खरा आनंद आहे. जेव्हा आपण रात्रीला झोपताना म्हणतो, आज मी कुणाला दुखावलं नाही, तेव्हाच आपल्याला खरी शांती मिळते. ज्या वेळेस आपलं आयुष्य संपते तेव्हा आपल्यासोबत फक्त पुण्यकर्म सोबत राहतात, बाकी आपण आपल्यासोबत काहीही घेऊन जात नाही. तुम्ही कितीही प्रॉपर्टी जमा करून ठेवलेली असेल, ती तुमच्यासोबत येत नाही. तर तुमच्यासोबत काय येते? तुमचं आचरण, तुमचे कर्म हेच तुमच्यासोबत येते आणि त्या पुण्यकर्माचं फळ तुम्हाला ह्या जन्मातही आणि पुढच्या येणाऱ्या जन्मातही तुम्हाला चांगल्या जागी तुमचा जन्म होते, तुम्हाला सुख, शांती आणि समाधान तुमच्यासोबत मिळते, तुम्ही सुगतीला प्राप्त होता. आणि जे लोक आणखी चांगले पुण्यकर्म करतात त्यांचं देवता लोकांमध्ये सुद्धा पुनर्जन्म होऊ शकतो. आणि जे लोक वाईट कर्म, अकुशल कर्म, पाप कर्म करतात, ह्याच्याबद्दल तर आता आपण पुढच्या गाथेमध्ये बघणारच आहोत की त्यांना कशा प्रकारे दुर्गती प्राप्त होते. तर आता हे फक्त आपल्यावर अवलंबून आहे, आपल्याला कुशल कर्म करायचं आहे की अकुशल कर्म करायचं आहे. जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सुखी, समाधानी आणि आनंदित राहायचं असेल तर अशा प्रकारे तुम्ही पुण्यकर्म करायला सुरुवात करा.
पुण्यकर्म केल्याने दुसऱ्यांचं नाही तर आपलंच आयुष्य सुंदर होतं. बुद्ध म्हणतात, स्वतःच्या केलेलं पुण्य आठवून जेव्हा माणूस आनंदित होतो, तो आनंद कोणत्याही भौतिक गोष्टीपेक्षा श्रेष्ठ असतो. जेव्हा आपण एखादा पुण्यकर्म करतो, चांगला कुशल कर्म करतो आणि जेव्हा आपण त्याला आठवतो, तर आपण आनंदित होतो. त्याच्यासमोर कुठलीही भौतिक गोष्ट शून्यासारखी असते. तर आपण आजपासून काहीतरी चांगलं करायचा निर्धार करूया. प्रत्येक दिवशी एक तरी पुण्यकर्म करायचंच आहे, कारण तेच तुमची खरी संपत्ती आहे. एक असा उपासक जो गरीब होता पण मनाने श्रीमंत होता, ज्याने जीवनभर पुण्यकर्म केली आणि मृत्यूनंतर सुद्धा शांती अनुभवली. श्रावस्ती नगरीमध्ये एक सुधाकर उपासक राहत होता, त्याची ही कथा आहे. वयाने 50 वर्षाचा होता, व्यवसायाने तो तेल विक्रेता होता, पण मनाने बुद्धांचा भक्त होता. रोज पहाटे उठून बुद्धम शरणम गच्छामी म्हणत ध्यान करत असायचा तो. त्याचं घर लहान होतं, उत्पन्न कमी, पण मन फार मोठं होतं. त्याचं आयुष्य तंतोतंत बुद्धांच्या शिकवणीनुसार चालायचं. ज्याप्रमाणे बुद्धांची शिकवण होती त्याचप्रमाणे त्याचं आयुष्य चालायचं. कोणी भुकेला दिसला की त्याला तो खाऊ घालायचा. एखादा भिक्खू दिसला की त्याला अन्नदान करायचा. जिथे जमेल तिथे तो मदत करायचा. एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा थोडं तरी त्याला अहंकार तो दाखवत नव्हता. तो फक्त म्हणायचा, हे शरीर क्षणभंगूर आहे पण कर्म शाश्वत आहे. शरीर क्षणभंगूर आहे, शरीर तर आज ना उद्या संपणारच आहे, परंतु आपले जे कर्म आहेत ते आपल्यासोबत नेहमीच राहतात, म्हणून कर्म हे शाश्वत आहे. एक दिवस त्या गावामध्ये महामेघ नावाचा अतिवृष्टीचा वादळ आला. लोकांची सगळी घरे उद्ध्वस्त झाली. भिक्खूंचे निवास सुद्धा उद्ध्वस्त झाले. आपल्या घराची अर्धी खोली त्यांनी भिक्खूंच्या राहण्यासाठी उघडी ठेवली. आपल्या जमा खर्चातून अन्न शिजवून त्यांना तो देत राहिला. गावातले काही लोक त्याची थट्टा करत, त्याच्या मजा उडवत, काय मिळतं रे तुला यामध्ये?